निरोगी जीवनाचे 27 नियम. 1. पाणी नेहमी खाली बसून घोट घोट पिणे. 2. प्रवासात पाय जवळ घेऊनच पाणी पिणे. 3. जेवण नेहमी मांडी घालूनच करा. 4. उभ्याने पाणी पिणे व उभ्याने जेवण करणे रोग उत्पन्न करते. 5. सकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिट वज्रासनात बसा. 6. दुपारच्या जेवणानंतर 20 मिनिट वामकुक्षी घेतल्याने शरीराला अनेक फायदे होतात. 7. सायंकाळचे जेवण 5 ते 7 या वेळेस झाले पाहिजे, कारण सूर्यास्तानंतर जठराग्नी मंद होत जातो. 8. संध्याकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिट वज्रासनात बसावे व 20 मिनिट शतपावली करावी. 9. सकाळी फळांचा रस घेणे उत्तम. दुपारी ताक किंवा लिंबू पाणी आणि रात्री जेवणानंतर दूध चालते. 10. शिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक हे वेग कधी आवरू नये. 11. वेग आवरल्यामुळे सर्व रोग होतात. 12. वेग कोणकोणते असतात? शिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक, अपानवायू, उलटी, रडणे, शुक्रवेग हे सर्व वेग आहेत. 13. झोपताना ब्रह्मचारी मुले मुली यांचे डोके पूर्वेकडे असावे. गृहस्थ स्त्री पुरुषांचे डोके दक्षिणेकडे असावे. 14. जेवताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. 15. घराचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणे शुभ असते. 16. अभ्यास करताना तोंड उत्तरेकडे असावे. 17. लघवी नेहमी खाली बसूनच करावी. व्यवस्था नसेल तर पुढे कमरेतून वाकून करावी. 18. लघवीला जाताना पाणी पिऊन जावे. आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, तसेच जेवूही नये. 19. शौचाला जाताना पाणी पिऊन जावे, पण आल्यानंतर कमीत कमी 15 मिनिट पाणी पिऊ नये, तसेच जेवू नये. 20. जेवताना नाकपुडीचा उजवा स्वर चालू असावा. 21. पाणी पिताना किंवा रस पिताना डावा स्वर चालू असावा. 22. झोपेतून उठताना डाव्या अंगाकडून उठावे. 23. रात्री झोपताना डाव्या कुशीवरच झोपावे.
24. थकवा आल्यास शवासनात झोपावे. 25. हाय बीपीवाल्यांनी उजव्या कुशीवर झोपावे. 26. ज्या अन्नाला शिजवताना सूर्यप्रकाश व हवा मिळत नाही ते अन्न म्हणजे अन्न नसून विष आहे. 27. अन्न शिजविल्यानंतर 48 मिनिटात त्याचे सेवन केले पाहिजे. 28. पीठ 15 दिवसानंतरचे उपयोगाचे नाही.